पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
धर्मवीरच्या सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक गणेश चतुर्थीच्या शुभेच्छाही. आज गेले 6-7 दिवस झाले गणरायाचे आगमन होऊन आणि आज आपण आलेलो आहे अमोल आळतेकर यांच्या घरी. या कुटुंबानं एक आदर्श असा देखावा या ठिकाणी केलेला आहे आणि तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हिंदू परंपरेनुसार वर्षामध्ये जेवढे सणवार येतात आणि त्या सणावारामध्ये आपण कशा प्रकारे सण साजरे करतो याचा हा सुंदर देखावा या ठिकाणी यांनी साकारलेला आहे, तो आपण बघणार आहे.
आळतेकर कुटुंबाने घरामध्ये भारतीय हिंदू संस्कृती सण उत्सव जपणारा साकारला देखावा. वर्षातील तब्बल 33 सण उत्सवांची केली सजावट. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की भारतीय संस्कृतीनुसार गणरायाला आराध्य दैवत, बुद्धीची देवता म्हणून उपासना केली जाते. त्याची मनोभावे पूजाही केली जाते. त्याचप्रमाणे अमननगर येथील अमोल आळतेकर कुटुंबाने भारतीय संस्कृतीचा वारसा जपत आपल्या घरगुती गणपती सजावटीमध्ये हिंदू सण उत्सवाची तसेच महापुरुषांची, साधू संतांची आठवण स्मरणात राहावी म्हणून आदर्शवत असा देखावा साकारला आहे. संपूर्ण आळतेकर कुटुंब हे गेल्या 2 महिन्यांपासून परिश्रम करीत असून त्यांनी आपल्या घरामध्ये लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी सामाजिक संदेश देणारा व हिंदू संस्कृतीचा वारसा जपणारा अनोखा देखावा साकारला आहे. संपूर्ण देखाव्याची सजावट ही इको फ्रेंडली असून टाकाऊ वस्तूपासून सजावट करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रात साजरे केले जाणारे 33 प्रकारचे सण उत्सव, संतांची मंदिरे, महापुरुष आणि त्यांच्या जयंती, धार्मिक स्थळे घरामध्येच साकारली आहेत. हिंदुस्थानामध्ये साजरी केली जाणारी दिवाळी, दसरा, लक्ष्मीपूजन, बैलपोळा, वटपौर्णिमा, रंगपंचमी, संक्रांत, श्री महात्मा बसवेश्वर महाराज, श्री संत बाळूमामा मंदिर, स्वामी समर्थ यांच्या जयंती तसेच हिंदू संस्कृती परंपरा जपणारे सण उत्सवाची अखंडता टिकावी म्हणून आदर्शवत सामाजिक संदेश देणारा देखावा सादर केला आहे. आपणही सहकुटुंब सहपरिवार आळतेकर कुटुंबाचा देखावा पाहण्यासाठी यावे यासाठी आळतेकर कुटुंबाने आपणास निमंत्रित केले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
नमस्कार, माझं नाव अमोल मारुती आळतेकर. अहमदनगर एरियामध्ये मी राहतो. मी आज या ठिकाणी गणेशोत्सव, घरगुती गणेशोत्सवमध्ये टाकाऊपासून अशा काही वस्तू आहेत ज्या आणि आपल्या हिंदू संस्कृतीचे, भारतीय हिंदू संस्कृतीचे जे सण आहेत, ज्या खरोखरच लोप हो पावत चाललेले आहेत, त्याचा असा छोटासा देखावा मी आपल्या ह्या गणपतीच्या उत्सवामध्ये दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते आपल्यासमोर या ठिकाणी मी सांगतो. सर्व सदस्यांची गेली जवळजवळ 2 महिने झालं मी आमच्या सर्व पाचही जण आणि माझी 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे, या सर्वांच्या आणि माझ्या पत्नीचं, या सर्वांचं सहकार्य मला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि या 2 महिन्याच्या प्रतिष्ठेनंतर आज मी या ठिकाणी आपल्यासमोर हा देखावा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे छोटासा.
साधारण हा देखावा साकारायचं आयडिया कशी, तुम्हाला कल्पना कशी सुचली?
ही कल्पना मी असंच एखाद्या यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं होतं की की बाबा असं काहीतरी करता येतं. म्हणजे यूट्यूबमध्ये मी वेगवेगळे फक्त ठराविक सण बघितले होते आणि त्यांच्यातून मला असं सुचलं की बाबा एक एक सण न दाखवता आपण हिंदू संस्कृतीचे सर्व सण दाखवलं तर काय करता येते का, असा पण एक छोटासा मी या ठिकाणी प्रयत्न केला होता.
किती?
हे आमच्या जवळजवळ माझ्या तिथं ही तिसरी पिढी आहे, माझ्या मुलाची म्हणलं तर ही चौथी पिढी आहे. ही त्यावेळेपासून हे गणपती उत्सव आमच्या घरामध्ये साजरा केला जातो. माझ्या वडिलांच्यापासून ही परंपरा आहे की वडिलांनासुद्धा यामध्ये खूप रस होता. ते वडीलसुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे देखावे त्यावेळेला करत होते आणि त्यांचाच वारसा मला मिळाला आणि आज माझ्यापासून माझ्या मुलांना पण हे प्रेरणा घेतलेली आहे आणि तो सुद्धा ह्यामध्ये खूप अतिशय इंटरेस्ट करून ते काम करत असतो.
त्याच्यानंतर तुम्हाला हे जे मटेरियल आहे तुम्ही हे वापरलेलं आहे, टाकाऊपासून टिकाऊ आहे, बऱ्याच आणि काय काय गोष्टी आहेत, नेमकं यात कशा कशाचा वापर केला तुम्ही प्रेक्षकांना
मी या ठिकाणी आता आपल्यासमोर जी पिंड दिसते, म्हणजे शंकर महादेवाची जी पिंड आहे ती जवळजवळ 5 फूट आपण उंची लांबीची आणि जवळजवळ 4 फूट उंचीची आपण ही पिंड बनवलेली आहे. त्यासाठी मी जास्तीत जास्त जे पुट्टे आहेत त्या पुट्ट्याचा मी या ठिकाणी वापर केला आहे. फक्त ठराविक ठिकाणी आपल्याला थोडंसं थर्माकोलचा यूज करायला लागलेला आहे, पण जास्तीत जास्त पुट्ट्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर मागं जी आपल्याला शंकर भगवानाची त्रिशूल दिसते, त्या त्रिशूलमध्ये मी जे आपल्या घरामध्ये जे प्लॅस्टिकचे बुट्टे असतात ते होते, त्या बुट्टीपासून मी डमरू बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तसेच हिमालय पर्वत आपल्याला या ठिकाणी दाखवलेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त मी जसं आपल्याला टाकाऊपासून वापर करता येईल हे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. तसंच आपल्या घरामध्ये ज्या काही छोट्या छोट्या वस्तू असतात, ज्यामध्ये मुलांचे खेळणे आहेत, त्या खेळण्यातल्या भावल्यांचा मी वापर करून त्यामध्ये आपले सण, मग त्यामध्ये शेतकरी राजा आहे, बाळूमामाचं मंदिर जे बनवले आहे, जिथे एवढे मंदिर जे बनवले आहे ते सगळे टाकाऊ पुट्ट्यापासून आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्यानंतर बरेच बाहुल्या पण आपण वापरलेल्या आहेत. ह्या सुद्धा बाहुल्या आपण सगळ्या म्हणजे टाकाऊ वस्तूपासूनच आपण या ठिकाणी तयार केलेल्या आहेत.
अगदी आपण खेळाचे सुद्धा काही सण आपण आहेत, जसं रंगपंचमी आहेच, त्याच्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी आता संक्रांतसुद्धा चांगल्या प्रकारे साकारलेली आहे. हे पतंग संक्रांतीमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे एक आवडता असा सण आहे आणि त्यावेळेला विशेष करून पतंग उडवला जातो.
बरोबर.
तर तुम्ही तुम्हाला हे आयडिया जी आली हे कशामधून आली की बाबा की हे आपण हेच हा सुद्धा ह्यामध्ये असा वेगळा देखावा करू?
हे खास म्हणजे माझ्या मित्रांनं मला ह्या ठिकाणी संकल्पना दिली होती की बाबा हा पण सण त्याच्यामध्ये दाखवता येतो का बघा, की पतंगीसुद्धा हा एक मोठा सण आहे आपल्याला. म्हणून ते मी ह्या ठिकाणी हे कागदापासून तयार करून हे पतंग आपण ह्या ठिकाणी घरगुती तयार केलेले आहेत आणि त्याच्यापासूनही आपण दाखवलेलं आहे.
मटेरियल असे कुठला हा तुम्ही ते एक घटस्थापनासुद्धा ह्या ठिकाणी केलेला आहे आणि या ठिकाणी पर्यावरणपूरक असा एक संदेश पण या ठिकाणी दिलेला आहे.
बरोबर.
या ठिकाणी घटस्थापना करून आपण बघू शकता की बाबा घटाचे सुद्धा हे झालेलं आहे.
हां, या ठिकाणी आणखीन एक पर्यावरण म्हणजे आपल्याला झाडे लावा झाडे जगवा हे दाखवण्याचा मागचा उद्देश म्हणून मी घटस्थापना केली. ह्या घटस्थापनेमध्ये आपल्याकडे जे धान्य उगवलं जातं, 9 प्रकारचे धान्य आहेत, ते धान्य मी या ठिकाणी पेरलेले आहेत आणि ते एक झाडे लावायच्या उद्देशानं आपण या ठिकाणी घटस्थापना म्हणून मी दाखवलेले आहे. तसेच या ठिकाणी गणपतीचा पण उत्सव दाखवताना असताना आमच्या मुलांनी या ठिकाणी गणपतीचा पूर्ण म्हणजे एखादा पेपर ब्लास्ट कसा असतो, स्मोकर का आहे, म्हणजे त्यांनी स्वतःची जी खेळणी आहेत घरातली त्या खेळणीचा वापर करून त्यांनी गणपतीची मिरवणूक आपण या ठिकाणी आगमनाचं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. महिला शक्तीला सुद्धा आपण या ठिकाणी थोडासा वाव मिळाला पाहिजे. आज आपल्या बघितलं तर सगळीकडे महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होतो, म्हणजे सहकार्य मिळत जातं. त्यामध्ये मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपला जो सण साजरा केला जातो, दर गुरुवारी आपण मार्गशीर्ष महिन्याची पूजा करतो. त्या ठिकाणी मी अंबा मातेची या ठिकाणी मूर्तीची स्थापना करून त्या ठिकाणी त्या पद्धतीचे आपण हे सण दाखवलेला आहे. त्याचबरोबर वट सावित्री हा महिलांसाठीचा एक विषय आहे. त्यामध्ये मी पूर्ण महिला कशा पूजायला जातात, त्यांनी कशा परंपरा साडी कशी नेसलेली आहे, म्हणजे एक पारंपरिक सण त्याच्या दाखवण्याचा मी एक प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर बैलपोळ्यामध्ये पण एक लेडीज आपल्याला महत्त्वाची लागत असते, पण तिथे बैलपोळ्यामध्ये पण आम्ही या ठिकाणी लेडीजचा उल्लेख केलेला आहे. आणि आपल्या सर्वांची जी माता जी धनलक्ष्मी माता आहे, मी त्या धनलक्ष्मी मातेचा सुद्धा या ठिकाणी तुमच्यासमोर मी दाखवतोय की त्यांचीही पूजा मी इथे विधिवत पूजा जशी आपण दिवाळीला करतो सेम तशीच पूजा या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या लक्ष्मीपूजेच्या लागूनच मी माझ्या स्वतःच्या घराचा एक हुबेहूब देखावा माझ्या मुलाने या ठिकाणी साकारलेला आहे. जसं मी ज्या घरात राहतो त्याच घराचा आणि त्या घरासमोर कशी दिवाळी साजरी करायची असते ते ह्या ठिकाणी मी दाखवण्याचा स्वतःचा प्रयत्न केलेला आहे.
नाही, तुम्ही सांगा.
आमचे धर्मगुरू जगज्योती श्री बसवेश्वर महाराज यांच्या प्रेरणेतून मला हा खरं तर मी हा संकल्पना या ठिकाणी तयार केली होती. यांच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी मी गेले आपल्या हिंदू धर्माचे जे चैत्र महिन्यापासून जे आमचं चालू होतं नवीन वर्ष आपलं, त्या नवीन वर्षामध्ये येणारे जवळजवळ 33 सण मी ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे सर्व त्यांच्या प्रेरणेतून मला आणि आमच्या सर्व सहकार्य घरातल्या सर्व कुटुंबाचे मला या ठिकाणी मदत झालेली आहे. त्या सर्वांच्या माध्यमातून मी हा देखावा आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
स्पर्धा ह्याच्यासाठी वगैरे काय तुम्ही कुठं हे टाकलाय का? कुणाला स्पर्धेमध्ये उतरलाय का तुम्ही? आता कोण परीक्षक वगैरे कोण येऊन गेलेत का बघून?
हो, ह्यासाठी आपल्या मिरजेतले अभिनव संघटनेचे आबासाहेब कागवाडे यांनी या स्पर्धेमध्ये त्यांनी स्वतःहून त्यांना माहिती मिळाल्यानंतर ते स्वतः आले होते आणि या ठिकाणी त्यांनी स्वतः हे करून आपल्याकडे घेऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर वीराप्पा मजती यांच्याकडेही आपलं त्यांनी या ठिकाणी येऊन शूटिंग वगैरे करून त्यांनी पाठवलेलं आहे. आपण त्यांना सुद्धा त्यांनी त्या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतलेला आहे.